मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी माझा कम्प्युटर नवीन ठिकाणी शिफ्ट केला आणि तो शिफ्ट करताना मी रेल्वेच्या सामान्य डब्यातनं प्रवास न करता लगेजच्या डब्यातनं प्रवास केला आणि हा आहे माझ्या लगेजच्या डब्यातनं प्रवास करण्याचा पहिलाच अनुभव. चला बघूया. मित्रांनो, लगेजच्या डब्यात चढण्या अगोदर मला वाटलेलं की माझ्याचकडे खूप लगेज आहे, जसं की एक सी पी यू, एक कीबोर्ड आणि एक कम्प्युटर स्क्रीन. पण जेव्हा मी लगेजच्या डब्यात चढलो तिथे माझ्यापेक्षा जास्त वजनाचा लगेज घेऊन चढलेले प्रवासी मी पाहिले आणि मला माझं लगेज थोडं हलकं वाटू लागलं. आणि आश्चर्य म्हणजे त्या प्रवाशांच्या हावभावावरून ते लगेजच्या डब्यातले सराईत प्रवासी वाटत होते. कोणी बॅगांचा ढीग तर कोणी सफेद गोंट्यात गुंडाळलेले लांबलचक पाईप, तर कोणी रेडीमेड कपड्यांची बंडलं, कोणी काय तर कोणी काय घेऊन त्या लगेजच्या डब्यातून प्रवास करत होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या प्रवाशांमधले बरेच जण काही ना काही व्यवसायानिमित्त हे लगेज डब्यातून घेऊन जात होते, म्हणजे ते कुठेतरी नेऊन तो माल विकणार होते. लगेजचा तो डबा खूप काही शिकवून गेला. तिथे बिझनेस मॅनेजमेंटच्या अशा काही गोष्टी शिकायला मिळाल्या ज्या एखाद्या बिझनेस मॅनेजमेंटच्या पुस्तकातूनही शिकायला मिळाल्या नसत्या. मित्रांनो, प्रत्येकाने एकदा तरी लगेजच्या डब्यातून प्रवास करायलाच हवा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा अनुभव आणि तुम्ही पण कधी लगेजच्या डब्यातनं प्रवास केलाय का? कमेंट करून नक्की सांगा.